मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या वादग्रस्त विधानानं आता नवा वाद पेटलाय. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची असं विखेंनी म्हटलं. तर आता कर्जमाफी झाल्यावर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये यासाठी विखे पाटलांनी हे विधान केल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय, त्यांची पाठराखण केली आहे.
गुंतवणूक सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं ते जाहीरच केलंय देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. परंतु तिथे तिथपर्यंत आपलं काम थांबणार थांबता उपयोगी नाही. उद्याच्या तरुणांच्या भविष्याकरता तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल.
विखे पाटलांचा बोलण्याचा वेगळाच त्या ठिकाणी म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे, पण त्यांनी एक महाराष्ट्रात सध्या जे काही कर्जमाफीबद्दल किंवा तीन तीन कर्जमाफी आपण केल्या त्याउपरही शेतकऱ्यावर कर्ज होत आहे. दोन गोष्टी बघितल्या पाहिजे की शेतकऱ्यावर यानंतर कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, त्याकरता काय शासनाने करायचं.
पुणे
समजा कर्जमाफी झाली, आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता राधाकृष्ण विखे पाटलांचं स्टेटमेंट होतं.
या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर ajit navle, शेतकरी नेते आणि किसान सभेचे ते अध्यक्ष आहेत, किसान सभेचे ते नेते आहेत. आपण ajit navle यांच्याशी बोलणार आहोत. ajit navle, आधी तर तुमचं स्वागत pudhari Newsमध्ये. खरं तर हे वक्तव्य आपण ऐकलं, तुमची सुद्धा प्रतिक्रिया Pudhari Newsवर आपण काही वेळापूर्वी पाहिलेली होती. या सगळ्याच्या पुढे जाऊन तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं, बच्चू कडू असतील, तुम्ही होतात, राजू शेट्टी होते, या सगळ्या नेत्यांनी आंदोलन केलं, सरकारने एक आश्वासन दिलं, ते आश्वासन तुम्ही मान्य केलं, तर आंदोलन थांबलं. एकीकडे सरकार आश्वासन देते म्हणजे तुमची मागणी मान्य झाली असं तुम्ही म्हणताय, दुसरीकडे सरकारमधलेच मंत्री हे अशी वक्तव्य करतायत. काय नेमकी भूमिका सरकारची समजायची या सगळ्यातून?
सरकारमध्ये सामील झालेले मंत्री असतील किंवा अगदी विरोधात असणारे पूर्वीचे सत्ताधारी असतील, या सर्वांचा शेती प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, या सगळ्या विधानातून त्याचंच प्रतिबिंब हे वारंवार आपल्या सगळ्यांच्या समोर समोर येताना आपल्याला दिसतंय.
हम्म हम्म
शेती प्रश्न हा मुळातून समजून घेऊन जर आपण नीट पाहिला तर अशा प्रकारचे वक्तव्य येणार नाही. आम्ही सातत्यानं काय मांडणी करतोय, शेतीमालाला घामाचं दाम हे जर सरकारने आणि त्यांच्या वेगवेगळ्या पॉलिसीच्या माध्यमातून मिळालं असतं तर शेतकऱ्यांना वारंवार कर्जबाजारी व्हायची वेळ आली नसती. सरकार ते करत नाही. उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढवत राहणारी धोरणं ही सातत्यानं घेतली जातात आणि नैसर्गिक आपत्ती जेव्हा मदत करायला पाहिजे तेव्हा पीक विमा धार्जिने धोरणं घेतली जातात आणि एक प्रकारे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जातं.
या सगळ्याचा परिणाम म्हणून शेती तोट्यात जाते, कर्जबाजारीपणा त्याच्यामुळे वाढतोय आणि ही जी लूट होते त्या लुटीची वापसी म्हणून आम्ही कर्ज माफी मागतोय. ही बाब जरा सगळ्या नेत्यांनी समजून घेण्याची गरज आहे.
हम्म.
आपण बघा, शेतकऱ्यांच्या बद्दल वारंवार कर्जमाफीचा उल्लेख येतो, मात्र कॉर्पोरेट कंपन्या ज्यांना वारंवार कर सूट दिली जाते, कर्जमाफी दिली जाते, त्यांचं लोन वे ऑफ केलं जातं, त्यांना त्यांचं कर्जाचा निर्लेखन केलं जातं, त्याच्याबाबत मात्र अशा प्रकारची विधानं कुठेही येत नाही.
हो
आणि आपण आकडेवारी जर पाहिली तर शेतकरी कर्जमाफीपेक्षा ही कॉर्पोरेट करमाफी कर्जमाफी ही खूप मोठी असते.
हो
आमच्या मागच्या काळामध्ये आपण हा आकडा पाहिला तर तो चौदा लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कॉर्पोरेट कंपन्यांची करमाफी कर्जमाफी केलेली आहे.
हम्म.
परंतु त्यांच्याबाबत राधाकृष्ण विखे पाटील आपल्याला असं बोलताना दिसणार नाही, किंवा अजितदादा पवार त्यांच्याबद्दल आपल्याला बोलताना दिसणार नाही, किंवा अगदी विरोधात असणारे सुद्धा नेते वेगवेगळ्या वेळी असे विधानं त्यांनी केलेले आहेत. ते कॉर्पोरेट कंपन्यांच्या बाबत असं बोलत नाही, कारण त्यांनी त्याला उद्योगाचा दर्जा दिलेला आहे.
हम्म.
शेतीला मात्र उद्योगाच्या नजरेनं आपण पाहायला तयार नाही. ती जणू काही धर्मदाय अशा प्रकारची व्यवस्था आहे.
हम्म.
शेतकऱ्यांनी राबावं, कष्ट करावं आणि सगळ्या जगाला पोसावं, मग त्याच्यामध्ये त्याला आत्महत्येची वेळ आली तरी चालेल. हा जो दृष्टिकोन आहे हा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत अशी विधानं दुर्दैवानं येत राहणार आहे.
पण मग या विधानांचं करायचं काय, ही विधानं करणाऱ्या नेत्यांचं करायचं काय, हा प्रश्न उपस्थित होतो की तुम्ही याआधी जी प्रतिक्रिया दिलीत त्यामध्ये तुम्ही म्हणालात की प्रतिकार केला पाहिजे. कसा करणार आहे शेतकरी प्रतिकार, काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना, त्याविषयी बोला.
दोन मार्ग याचे आहेत.
हम्म.
लोकशाही चौकटीमध्ये ज्यावेळी हे लोक मत मागायला येतील त्यावेळी यांच्या शेतकऱ्यांच्या बद्दलच्या विधानांचा आणि शेतीबद्दल त्यांनी जी धोरणं घेतली त्याची आठवण त्यांना भर चौकामध्ये जाहीर सभांमध्ये शेतकरी पोरांनी करून देण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्या आधारावर लोकशाही अधिकार आपला वापरण्याची आवश्यकता आहे, नंबर एक.
हम्म.
दुसऱ्या बाजूला व्यापक मोहीम आपल्याला शेतीच्या प्रश्नांचा अंतरंग समजून सांगणारी घ्यावी लागणार आहे. नेत्यांच्याच डोक्यात नव्हे तर मध्यमवर्गीय असतील, शहरात राहणारे आपले बांधव असतील, बुद्धिजीवी असतील, यांना सुद्धा शेतकरी चळवळीची भूमिका ही नीटपणाने आपल्याला समजून सांगावी लागेल, आकडेवारीच्या भाषेत सांगावी लागेल, दाखले देऊन समजून सांगावी लागेल आणि एक लोकमानस तयार करावं लागेल, जेणेकरून शेतकरी कर्जमाफी जी आहे ती काहीतरी आमच्यावर उपकार म्हणून नव्हे तर मोठा जो तोटा आमचा होतोय तो भरून देण्याचा भाग आहे, हे आपल्याला लोकांमध्ये जाऊन सांगावं लागेल.
हम्म.
एकच उदाहरण मी आपल्याला देतो.
हो.
आता सोयाबीनचे दर हे केंद्र सरकारने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हे जाहीर केलेले आहेत आणि तेवढे दर देणार म्हणून गॅरंटी दिलेली आहे. मात्र आज आम्हाला किती रुपये मिळत आहेत? आमचं सोयाबीन जे खराब झालं अगदी पाचशे रुपयाला अनेक ठिकाणी आम्हाला विकावं लागलेलं आहे. हजार बाराशे रुपयाला आमचं सोयाबीन आज आम्हाला अनेक ठिकाणी विकावं लागतंय. आधार भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस आणि आम्हाला इतक्या कमी किमतीत जर विकावं लागत असेल, अगदी चांगलं क्वालिटीचं सोयाबीन सुद्धा हे चार हजार दोनशे चार हजार तीनशेच्या वर आमचं जात नाही.
हम्म.
म्हणजे आधार भाव जो आमचा उत्पादन खर्चावर आधारित आहे, काढलेला आहे, तो पण खरं तर प्रॉपर काढलेला नाही, पण आपण धरूया तेवढा सुद्धा आज आम्हाला बाजारात मिळत नाही. मग ही जी लूट आहे, ही जी काही तफावत आहे, ही तफावत आल्यामुळे आम्हाला कर्जबाजारी व्हावं लागतंय. लोकांना स्वस्तात अन्नधान्य मिळावं, महागाई कंट्रोल राहावी, कॉर्पोरेट कंपन्यांना स्वस्तात कच्चा माल मिळावा, यासाठी जे केलं जातं त्याचा भुर्दंड शेतकऱ्यांना भोगावा लागतो.
हम्म.
ह्या भुर्दंडाची भरपाई म्हणून कर्जमाफी आहे. हे आपल्याला नीटपणाने जनमानसामध्ये, बुद्धिजीवींमध्ये आणि राज्यकर्त्यांमध्ये आपल्याला नीट समजून सांगावं लागेल. एकीकडे प्रबोधन आणि दुसरीकडे राजकीय भूमिका या दोन्ही मार्गाने आपल्याला जावं लागेल.
बरं, आणखी एक प्रश्न असा पडतो, आता ही जी वक्तव्य केली जात आहेत, अर्थात शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचे हे प्रकार आहेत, पण मीठ चोळून मिळतंय काय? शेवटी राजकारण्यांना काय हवंय तर मतं हवी आहेत. मतं हवी असताना ही अशी वक्तव्य करून शेतकरी का दुखावला जातोय? का मग राजकारणी राजकारण्यांना हे माहीत झालंय की आपण काही केलं तरी त्याचा मतदानावर परिणाम होणार नाहीये, शेतकरी आपल्याच मागे.
हे बघा, शेतीचं जे संकट सबंध देशभर आहे त्याच्यावर उपाय म्हणून राज्यकर्त्यांनी नामी युक्ती शोधलेली आणि ती काय आहे, शेतकरी ज्या सगळ्या जाती आहेत, मग ते मराठा असतील, कुणबी असतील, धनगर असतील, आदिवासी असतील, बंजारा असतील, ह्या सगळ्या जाती ज्या आहेत त्यांना आरक्षणाच्या नावाखाली आपसामध्ये जातीय अस्मितेच्या आधारे वेगवेगळे नेते तयार करून झुंजवण्याचं काम हे अत्यंत प्लॅनिंग करून करण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे राज्यकर्ते हे निश्चित आहे की ह्या सगळ्या जाती आता आपापसामध्ये लढण्यामध्ये व्यस्त आहेत, त्यांच्यामध्ये जातीय संघर्ष निर्माण करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे. त्याच्यामुळे शेतकरी म्हणून यांची एकजूट होणार नाही आणि मतदान ज्यावेळी येईल त्यावेळी शेतकरी म्हणून मतदान करण्याऐवजी जातीचे पुढारी, जातीय अस्मिता, जातीच्या मागण्या या आधारावर आपल्याला त्यांना बरोबर डिव्हाइड अँड रूल करता येईल याचा वारंवार एक प्रकारे अभ्यास हा सत्ताधाऱ्यांनी केला असल्यामुळे शेतकरी म्हणून जी एकजुटीची त्यांना एक भीती वाटायला पाहिजे किंवा दबावगट वाटायला पाहिजे तो त्यांना वाटत नाही. लोकसभेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अशा प्रकारे दबावगट म्हणून कार्य केलं आणि त्याचा दबाव काही खासदार त्या ठिकाणी भाजपचे पडले, त्यातून तयार झाला.
हो
दूध उत्पादकांनी सुद्धा एकत्र येत लोकसभा निवडणुकीमध्ये अशा प्रकारे दबावगट म्हणून काम केला आणि दूध पट्ट्यामध्ये त्याचा परिणाम दिसला. मात्र नंतरच्या काळात दूध उत्पादक म्हणून, कांदा उत्पादक म्हणून, सोयाबीन किंवा कापूस उत्पादक म्हणून असे दबावगट राहणार नाही याची जातीच्या आधारे रणनीती ही भाजपने आणि त्यांच्या राज्यकर्त्या मित्रांनी यशस्वी केली आणि जाती जातीमध्ये शेतकरी समुदाय विभागले गेले, त्यामुळे त्यांना भीती वाटत नाही. आपल्याला पुन्हा एकदा शेतकऱ्यांना जाती आणि धर्म यांच्या पलीकडे जात शेतकरी दबावगट म्हणून एकत्र आणावं लागेल आणि तोच राजमार्ग आहे, त्याच्यातूनच हा प्रश्न आपल्याला सोडवता येईल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकडे धोरणं कसे जातील यासाठी काम करता येईल.
तुम्ही जो म्हणताय की शेतकरी एकत्र आला पाहिजे, शेतकऱ्यांची एकी झाली पाहिजे आणि त्यातून हा प्रश्न सुटेल, शेतकरी एक होणं किंवा शेतकऱ्याची एकी करणं ही जबाबदारी कोणाची? शेतकरी नेते म्हणून तुमची आहे. शेतकरी आता तुमची किसान सभा आहे, आणखी काही पक्ष आहेत जे शेतकऱ्यांसाठी काम करतात, काही संघटना आहेत, तुमची आहे. तुम्ही संघटना म्हणून, पक्ष म्हणून त्या अनुषंगानं काय काम करणार आहात?
आम्ही पहिला जो काही मुख्य मार्ग अपनवला तो म्हणजे पहिल्यांदा सगळ्या शेतकरी संघटना आपल्याला एकत्र आणाव्या लागतील.
हम्म
जे प्रभावी नेते आहेत, ज्यांच्या मागे शेतकऱ्यांचा मास अजूनही विश्वास ठेवून आहे, त्या नेत्यांना आपल्याला एका मंचावर किमान मागण्यांच्या आधारे आणावं लागेल.
हम्म हम्म
आम्ही लोकांना उपदेश करायचे की जनतेनं शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि आम्ही शेतकरी नेत्यांनी एकमेकाची तोंड पाहायची नाहीत, एकमेकाला दुसणं द्यायचे, तर अशाने काही एकजूट होणार नाही.
हम्म
ही प्रॅक्टिकल बाब आपल्याला संयुक्त किसान मोर्चाचा दिल्लीमध्ये जो लढा झाला आणि पाचशे संघटना एकत्र आल्या, एक वर्षभर त्यांनी जे कार्य केलं आणि आताही ते करतायत, त्यातून आपल्या लक्षात आली. शेतकऱ्यांचा पुणतांब्यापासून सुरू झालेला जो संप होता त्यात सुद्धा सुकाणू समितीच्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो आणि त्यावेळी चौतीस हजार कोटीची कर्जमाफी ही महाराष्ट्राला मिळाली.
हम्म हम्म
या दोनही उदाहरणातून आपण नक्कीच शहाणं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले आणि आता बहुतांशी शेतकरी नेते आणि शेतकरी संघटनांना किमान समान मागण्यांवर एकत्र आणण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि Nagpur ला जो लढा झाला त्याच्यामध्ये बहुतांशी शेतकरी नेते हे एकत्र आले, एकजुटीत टिकले आणि अगदी मंत्रालय सह्याद्री अतिथीगृहामध्ये चर्चा जेव्हा झाली तेव्हा सुद्धा एकजुटीचं प्रदर्शन हे चर्चेमध्ये सुद्धा घडवलं.
हम्म
हा मला वाटतं एक पॉझिटिव्ह टप्पा आहे. एकदा शेतकरी संघटना एकत्र आल्या की मग आपल्याला जातीवर आधारित असलेले जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलावं लागेल आणि त्यांना हे कन्व्हिन्स करावं लागेल की जातीचे प्रश्न सुद्धा शेवटी शेती आणि माती तोट्यात गेल्यामुळेच निर्माण झालेले आहेत, त्यामुळे जातीच्या पलीकडे जात शेती म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. हे आव्हान त्यांना करून त्यांना सुद्धा आपल्याला एकत्र आणावं लागेल आणि शेतकरी मायबापासाठी एक व्यापक एकजूट, ब्रॉडर युनिटी हे आपल्याला निर्माण करावी लागेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही नक्की पावलं टाकतोय. किसान सभा म्हणून सुद्धा आम्ही पुढाकार घेतोय आणि संयुक्त किसान मोर्चा असेल किंवा संयुक्त किसान मोर्चात नसलेले राजू शेट्टी साहेब आहेत, बच्चू कडू साहेब आहेत, त्यानंतर बाकी वेगवेगळे शेतकरी वामनराव चटप साहेब आहेत, रविकांत तुपकर आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन आणि जात समूहाचे सुद्धा नेते त्यांच्याशी सुद्धा डायलॉग करून एक व्यापक शेतकरी एकजूट हे निर्माण करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करतो आहोत.
हम्म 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 बरं, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शेतकऱ्यांचे प्रश्न जर सुटायचे असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत होणारी ही वादग्रस्त विधानं किंवा संतापजनक विधानं आपण म्हणून ती जर थांबायची असतील तर शेतकरी एकजूट हा त्यावरचा पर्याय, शेतकरी एकजूट व्हावी, तुमचे प्रयत्न त्या दृष्टीने सुरू आहेत, त्या प्रयत्नांना यश मिळावं अशीच इच्छा व्यक्त करूया. आणि धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि दिलेल्या या वेळासाठी.